नाशिक पोलीस आयुक्तालयातील परिमंडळ दोन मधील पोलीस ठाण्यांअंतर्गत सहा फेब्रुवारी ते आठ फेब्रुवारी दरम्यान हद्दपार गुन्हेगार तपासणी विशेष मोहीम राबविण्यात आली. यावेळी एकशे बावीस तडीपार गुन्हेगारांना तपासण्यात आले. त्यात तीन गुन्हेगारांनी तडीपारीचे उल्लंघन केल्याचे दिसून आले. त्यांच्यावर पोलिसांनी कारवाई केली असून याबाबत अधिक माहिती पोलीस उपायुक्त मोनिका राऊत यांनी दिली.
परिमंडळ दोन अंतर्गत मागच्या तीन दिवसामध्ये तडीपार गुन्हेगार तपासणीच्या संदर्भामध्ये विशेष मोहीम राबवण्यात आलेली आहे. याच्यामध्ये आठ पोलीस स्टेशन अंतर्गत एकशे बावीस तडीपार केलेल्या गुन्हेगारांना चेक करण्यात आलेलं आहे. यामध्ये काही इसम या ठिकाणी आम्हाला आढळून आलेले आहेत. त्याच्यामध्ये साहिल पोशा, उपनगर पोलीस स्टेशन, किरण बिटवा उर्फ रम मल्हार, इंदिरानगर पोलीस स्टेशन आणि रवी गजानन गवळी, एम I D C चौकी हे तडीपार केलेले आरोपी ह्या विशेष मोहिमेमध्ये आम्हाला नाशिक सिटीमध्ये वास्तव्यास करत असताना आढळून आले. त्याच्यामुळे त्यांच्यावरती तडीपारीच्या आदेशाचं उल्लंघन केल्याबद्दलचे गुन्हे दाखल करण्यात आलेले आहेत. अशाच प्रकारे जी कारवाई आहे ही भविष्यामध्ये देखील परिमंडळ दोन अंतर्गत चालू राहणार आहे. सदर कारवाईमध्ये अंबड A C P, Nashik road A C P तसेच सर्व पोलीस स्टेशनचे सिनियर पी आय आणि डी बीचे पथक यांनी कामगिरी केलेली आहे.
Dainik Bhramar, Nashik.